नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. आता लवकरच सुरू होणार आहे आपला shravanmas. 2025 सालातला shravanmas हा जुलै 24 ते 25 या दरम्यान सुरू होतो आहे. त्यामुळे आणि shravanmas म्हटलं की त्यामध्ये येते भगवान शिवाची आराधना आणि त्यासोबत नवनाथ भक्तिसारा किंवा नवनाथांच्या पूजेसाठी हा देखील shravanmas हा अतिशय उत्तम मानला जातो. ज्यांना वर्षभर navnathbhaktisar, श्री navnathbhaktisar ग्रंथाचं पारायण करणे शक्य नसेल तर त्यांनी श्रावणात हे पारायण अवश्य करा. श्रावणामध्ये navnathbhaktisar पारायण करण्याचं विशेष महत्त्व मानलं जातं. तर navnathbhaktisar पारायण कसे करावे, navnathbhaktisar पारायण करताना कोणते नियम आहेत, पूजा मांडणी माहिती काय आहेत, याचप्रमाणे navnathbhaktisar याचं पारायण करताना बरेच प्रश्न पडतात. थोडक्यात हे पारायण करण्याची बऱ्याच जणांना भीती वाटते. तर हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी बघा. ज्यांच्या मनात काही या पारायणाविषयी शंका असतील, काही भीती असेल, काही संशय असेल, ते सगळे शंकांचं समाधान या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचं होणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित ऐका. यामध्ये तुम्हाला संपूर्ण भक्तिसार, navnathbhaktisar पारायणाची माहिती देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे याविषयी पडणारी प्रश्न याचे उत्तर देखील या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार. तर व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आणि तुम्हाला असे विषय आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मला पोहोचवता येतील. तर आपण बघतो आहे की navnathbhaktisar पारायण कसे करावे. navnathparayan ज्या घरात होते त्या घरात नवनाथ महाराजांचे वास्तव्य असते असे मानले जाते. अशा घरांमध्ये दुःख, दारिद्र्य आणि आरोग्य समस्या कधीच राहत नाहीत. याचबरोबर करणीबाधा, संबंधबाधा, भूतबाधा आणि शत्रुपीडा अशा गोष्टींपासूनही संरक्षण मिळते. म्हणूनच असे म्हटले जाते की आपल्या जीवनात एकदा तरी नवनाथ महाराजांचे navnathbhaktisar या ग्रंथाचे पारायण अवश्य करावे. जर तुमच्या मनात navnathparayan करण्याची इच्छा आली तरी समजून घ्या की हे नवनाथ महाराजांची इच्छा आहे.
अशा वेळी कोणतीही भीती किंवा शंका मनात ठेवू नका. नियमांची चिंता करू नका. जिथे इच्छा असते तेथेच मार्ग सापडतो. या लेखात, या व्हिडिओत आपण navnathparayan कसे करावे, पारायणाचे नियम कोणते, रोज किती अध्याय वाचावे, महिलांनी पारायण करावे का, पूजा मांडणी कशी करावी आणि उद्यापन कसे करावे याबद्दल सर्व माहिती पाहणार आहोत. navnathbhaktisar पारायण कसे करावे, नवनाथ पारायणाचे नियम काय आहेत, navnathparayan कसे करावे, पद्धती आणि काही महत्त्वाचे मुद्दे आधी पाहून घेऊयात. नवनाथ पारायणाची पूजा कशी मांडायची, नवनाथ महाराजांची प्रतिकात्मक स्थापना आणि पूजाविधी, navnathparayan महिलांनी करावे का, या सगळ्या प्रश्नाची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. नवनाथ पंथात पुरुष आणि स्त्री यांच्यामध्ये भेदभाव मानला जात नाही. श्रद्धा असलेल्या प्रत्येक व्यक्तीने navnathparayan, नवनाथ महाराजांचे पारायण अवश्य करावे. म्हणजे स्त्रिया देखील अगदी निसंकोचपणे श्री नवनाथ भक्तिसाराचे पारायण करू शकतात. काही महिलांना पारायण करण्यास अजिबात संकोच वाटतो, त्यामुळे त्यामागे अनेक कारणे असतात. मासिक धर्माशी संबंधित बंधने. मासिक धर्मादरम्यान काही महिलांना पूजा अर्चना करणे योग्य वाटत नाही. नवनाथ पारायणादरम्यान काही दिवसांसाठी स्त्रियांना पारायण वाचन थांबवावे लागते. कठोर नियम. काही महिलांना वाटते की पारायणाचे नियम खूप कठोर आहेत आणि ते पाळणे कठीण आहे. काही महिलांमध्ये पारायणाशी संबंधित अनेक भ्रम आणि भीती असतात. या सर्व शंका दूर करण्यासाठी आणि महिलांना navnathparayan करण्यास प्रोत्साहित करण्यासाठी काही गोष्टी लक्षात घेणे आवश्यक आहे. मासिक धर्माशी संबंधित बंधने. मासिक धर्मादरम्यान महिलांना पारायणाचे वाचन थांबवावे लागते हे खरं आहे, परंतु याचा अर्थ असा नाही की त्या पूजेत सहभागी होऊ शकत नाहीत. महिला या काळामध्ये आरती, कथाश्रवण आणि इतर धार्मिक विधींमध्ये सहभागी होऊ शकतात. नवनाथ पारायणाचे नियम कठोर वाटू शकतात, परंतु ते आपल्याला शिस्त आणि एकाग्रता शिकवण्यास मदत करतात. थोड्या प्रयत्नाने आणि श्रद्धेने हे नियम सहज पाळता येतात. navnathparayan महिलांसाठी अनेक फायदे देणारे आहे. यामुळे महिलांची आध्यात्मिक उन्नती होते, मन शांत होते, सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते, मनोकामना पूर्ण पूर्ण होते. श्रद्धेने पारायण केल्यास सर्व इच्छा पूर्ण होतात. आपल्या जीवनातील कष्टांवर मात करता येतो. पारायण सुरू करण्यापूर्वी शुद्ध आणि दृढ निश्चय करून संकल्प करावा. पारायणाचे सर्व नियम आणि विधी भक्तीने पालन करावे. पारायण काळामध्ये नवनाथांवर व स्वामी महाराजांवर संपूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवूनच पारायण पूर्ण करावे. नकारात्मक विचारांना दूर ठेवावे, सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा. navnathparayan नियम काय आहेत हे आपण बघून घेऊयात. सर्वप्रथम आहे की ब्रह्मचर्य पालन. navnathparayan काळात ब्रह्मचर्य पाळणे अत्यंत आवश्यक आहे. मांसाहार. घरात मांसाहार बनवू नये आणि खाऊही नये. आहार साधा घ्यावा. दूध, पोळी, भाजी आणि फळे खाऊ शकता. या पारायणामध्ये शक्यतो एक धान्य फराळ संकल्पयुक्त केला जातो. उपवास करणे आवश्यक नाही. निद्रा. रात्री चटई किंवा घोंगडीवर झोपावे. पोथी वाचन झाल्यावर पोथी स्वच्छ कापडात गुंडाळून ठेवावी, ती हलवू नये. ही पोथी गुंडाळून ठेवून पाटावर ठेवावी. दररोज सकाळी कपाळी, कंठ, छाती आणि पोटाला भस्म लावावे. पारायण काळात कुणाशीही भांडू नये आणि मनात राग, द्वेष, मत्सर ठेवू नये. सकाळ संध्याकाळ घरात बनवलेले पदार्थ नवनाथ महाराजांना नैवेद्य दाखवावा. यामध्ये कांदा, लसूण वर्ज्य असावा. दररोज आरती करावी. गणपती बाप्पांची, गुरुदेव दत्तात्रयांची, स्वामी महाराजांची आणि नवनाथांची. घरात सकाळ संध्याकाळ गोमूत्र शिंपडावे. गाय, कुत्रे आणि भिक्षुकांना दान द्यावे. मंत्र ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या मंत्राचा सतत जप करावा. नवनाथ महाराजांवर श्रद्धा ठेवावी आणि मन शुद्ध ठेवा. navnathparayan करण्याच्या चार मुख्य पद्धती आहेत. चार मुख्य पद्धतीने navnathparayan करता येते. सर्वप्रथम पद्धत आहे चक्री पद्धत. या पद्धतीमध्ये दररोज एक अध्याय वाचावा. 40 दिवसात 40 अध्याय पूर्ण करावे. दुसरा आहे 3 दिवसीय पारायण. यामध्ये पहिल्या दिवशी 1 ते 13 अध्याय, दुसऱ्या दिवशी 14 ते 26 अध्याय आणि तिसऱ्या दिवशी 27 ते 40 पर्यंत अध्याय वाचावे. समाप्ती आणि उद्यापन विधी करावा. तिसरा प्रकार आहे 7 दिवसीय पारायण. यामध्ये पहिला दिवस 1 ते 6 अध्याय, दुसरा दिवस 7 ते 12 अध्याय, तिसरा दिवस 13 ते 18 अध्याय, चौथा दिवस 19 ते 24 अध्याय, पाचवा दिवस 25 ते 30 अध्याय, सहावा दिवस 31 ते 36 अध्याय, सातवा दिवस 37 ते 40 अध्याय आणि सातव्या दिवशी समाप्ती करून उद्यापन करावे.
नंतर आहे 9 दिवसीय पारायण. आता 9 दिवसीय पारायणामध्ये दिवस पहिला 1 ते 6 अध्याय, नंतर पुढचे 5 अध्याय, त्यानंतर क्रमशः पुढचे 5 अध्याय घेऊन 7व्या दिवशी 4 अध्याय, 8व्या दिवशी 3 अध्याय आणि 9व्या दिवशी 2 अध्याय अशा प्रकारे 9व्या दिवशी पारायणाची समाप्ती करावी. श्रावण महिन्यात निवडक अध्याय आपण navnathbhaktisaraचे वाचन करून नवनाथ महाराजांची कृपा प्राप्त करू शकतो. यामध्ये अध्याय क्रमांक 5, 10 किंवा 40वा, ज्याला कल्पतरू असे म्हणतात, तर यापैकी कोणताही एका अध्यायाचा आपण संकल्प करून श्रावण मासामध्ये नवनाथ महाराजांची भक्ती करू शकतो. 40वा अध्याय, या अध्यायाला कल्पतरू असेही म्हणतात आणि यात नवनाथ महाराजांच्या चमत्कारांची आणि भक्तीची कथा आहे. तर संकल्पपूर्वक किंवा निव्वळ श्रद्धेने महाराजांना शरण जाऊन, नवनाथ महाराजांना शरण जाऊन त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून navnathmaharaj नवनाथ भक्तिसाराचे पारायण न घाबरता करावे. हे पारायण अतिशय चमत्कारिक आणि त्वरित फल देणारे आहे. येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण navnathbhaktisar पारायणाचे पूजा मांडणी कशी करायची, अध्याय वाचन काय करावे, कोणता मंत्र कसा म्हणावा, पारायण सुरू करण्याआधी काय सेवा करावी याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.